पत्रकार सुभाष भालेराव राज्यस्तरीय आदर्श पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्रातील सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात तसेच विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल राज्यस्तरीय पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा आदर्श राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील दिव्य मराठीचे वृत्तपत्राचे प्रतिनिधी सुभाष भालेराव यांना आदर्श पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अहिल्यानगरमधील माऊली सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवराव पावशे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष बबनराव ढाकणे यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन पत्रकार सुभाष भालेराव यांचा रविवारी 18 ऑगस्ट रोजी सन्मान करण्यात आला. पत्रकार सुभाष भालेराव यांनी कृषी, शिक्षण, सहकार, राजकारण अशा संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागातील पत्रकारितेद्वारे न्याय देऊन अनेकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांचे विविध क्षेत्रातील अभ्यासपूर्ण लिखाण असते. त्यांनी पत्रकारितेचा प्रवास मोठ्या सचोटीने केला. कार्यक्षम, निर्भीड व निष्पक्ष पत्रकारितेची दखल घेत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी यादवराव पावशे, सरपंच सेवा संघाचे राज्य अध्यक्ष बाबासाहेब पावशे, आदर्श ग्रामसेवक बबनराव ढाकणे, सरपंच नारायण मरभळ, निलेश बागुल, उत्तम भालेराव, दिनेश माळी आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर राज्यभरातून उपस्थित होते. Mahasatta Newsसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
प्रेरणादायी आहे. आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल धन्यवाद. हा पुरस्कार आपणास जाहीर करत आहोत. आपण केलेल्या दिव्य मराठी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. यानंतर गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख असे संस्थापक अध्यक्ष मानव सेवा प्रतिष्ठान मोहोळ, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगरचे भूमिपुत्र तरी आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मुक्काम पोस्ट करण्यात येत आहे. पुरस्कार निवडीबद्दल आपले अभिनंदन. त्या सन्मानपत्राचं वाचन या ठिकाणी मी करतोय. सुंदर येण्यासाठी वर त्या बाजूनी यायचं आणि जाताना या बाजूनी खाली जायचं. खरं तर
का बोलू तर सरपंच आपण माहितापासून बोलायचं.
पिंपळनेगाव सरपंच आणि जे आमच्या गावचे सुपुत्र सुहास तुकाराम भालेराव, पत्रकार सी न्यूजचे, त्यांना आज सन्मान मिळाल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आता आपलं नमस्ते. आज सरपंच सेवा संघाच्या जो राज्यस्तरीय पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न झाला, त्या पुरस्कारामध्ये मला दिव्य मराठी आणि सी न्यूज या पत्रकारी क्षेत्रातला आदर्श पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला. तर त्याबद्दल मी सरपंच सेवा संघाचे खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच या पुरस्कारासाठी मला ज्यांनी म्हणजे ज्यांच्या प्रेरणेने मला काम करण्याची चांगली संधी मिळाली ते आमचे सी न्यूजचे संपादक आपले गोरक्षनाथ मदने सर, तसेच संचालक बाळासाहेब गडाख सर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. त्याचप्रमाणे दिव्य मराठीसारख्या मोठ्या पेपरचं काम करत असताना त्या संपादक साहेबांचं तसेच तेथील कर्मचारी असतील किंवा आमचे संगमनेरचे गौतमजी गायकवाड असतील यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्या या प्रेरणेने तसेच त्यांचे अनुभव बघून या पत्रकारी क्षेत्रात मी काम करत आहे आणि त्याचंच एक फळ म्हणून आज मला हा पुरस्कार मिळाला. मी या सर्वांचे आणि मला ज्यांचे माझे हितचिंतक, माझे आईवडील असतील, माझ्या कुटुंबातील पत्नी असेल, सगळ्यांचे मी ऋण व्यक्त करतो. माझे मित्रमंडळ, आज माझ्या गावचे सरपंच, सदस्य या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे आनंद झालेला आहे आणि मी या सर्वांचं कायम ऋणी राहील. धन्यवाद.